नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर काजळमाया ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेतून सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री छोट्या पडद्यावर दहा वर्षानंतर पुन्हा पदार्पण करणार आहे. तर ती अभिनेत्री कोण आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया बेर्डे या अनेक वर्षापासून मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करत आहे. त्यांनी काही हिंदी सिनेमांमध्येही काम केलं आहे. अशातच आता प्रिया बेर्डे पुन्हा छोट्या पडद्यावर झळकणार आहेत. प्रिया बेर्डे स्टार प्रवाह वाहिनीवरील काजळमाया या हॉरर मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या मालिकेमध्ये अक्षय केळकर, वैष्णवी कल्याणकर आणि रुची जाईल हे मुख्य भूमिकेत आहे. या कलाकारांसोबत प्रिया सुद्धा मुख्य भूमिका साकारणार आहे. प्रिया बेर्डे यांनी पर्णिकाच्या आईची म्हणजेच कन्नदत्ता ही भूमिका साकारली आहे. कन्नदत्ता ही सुडाच्या भावनेने पेटलेली असून अत्यंत निर्दयी, खुनशी आणि आपल्या चेटकीन मुलीचा अभिमान बाळगणारी आहे. पर्णिकाने आपला चेटकीन वंश पुढे न्यावा अशी कन्नदत्ताची इच्छा असते. त्यामुळेच ती पर्णिकाच्या राक्षसी वृत्तीला प्रोत्साहन देत असते. प्रिया बेर्डे हिला पुन्हा मालिका विश्वात पाहण्यासाठी त्यांचे चाहते प्रचंड आतुरतेने या मालिकेची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री प्रिया बेर्डेला या मालिकेतून पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.